नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी कुकिंग चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत झणझणीत असं बेसन. बघा, हा बेसन संध्याकाळी जेवणाच्या वेळेस ज्यावेळेस आपल्याला थोडंसं काहीतरी खायचं असतं त्यावेळेस आपण एकदम कमी वेळामध्ये आणि अत्यंत असं चटकदार असं जेवण म्हटलं की आमच्या घरामध्ये बेसन आणि भाकरी हा बेत खूप आवडतो. तर चला तर मग आज आपण बेसन कसं करायचं ते बघूया. तर बेसन करण्यासाठी मी या ठिकाणी एक कांदा घेतलेला आहे, मोठा कांदा कापून घेतलेला आहे, टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि लसूण यांची थोडंसं वाटण करून घेतलेले, पेस्ट करून घेतलेली आहे. तसंच या ठिकाणी हे बेसन आहे, बेसन मी चांगलं चाळून या ठिकाणी घेतलेलं आहे. आपण आता बेसन करायला सुरुवात करूया. या ठिकाणी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, एक पळी तेल टाकलेलं आहे. हे तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये सगळ्यात अगोदर टाकते मी जिरे. जिरे छान असे तडतडल्याच्या नंतर या तेलामध्ये मी टाकते कांदा. कांदा छान असा परतून घेऊ. कांदा चांगला मऊ होत आलेला आहे. आता या तेलामध्ये आपण टाकूया टोमॅटो. टोमॅटो छान थोडासा जास्तीचा टाकला म्हणजे बेसनला चांगली चव येते, खमंग असं बेसन लागतं. कांदा आणि टोमॅटो चांगले परततायत. कांदा मऊ होण्यासाठी आणि टोमॅटो मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ टाकूया, ज्यामुळे की लवकर टोमॅटो मऊ होतील. टोमॅटो इकडे थोडेसे मऊ होत आहेत तोपर्यंत आपण बेसन भिजवून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून हे बेसन आपण छान असं हाताने मिक्स करून घेऊ.
टोमॅटो छान मऊ झालेले आहेत. आता याच्यामध्ये टाकू आपण हिरवी मिरची वाटलेली, हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा. आता हा ठेचा पण आपण याच्यामध्ये चांगला परतून घेणार आहे, जेणेकरून की आपल्याला बेसन हे चरचर लागणार नाही. घरात भाजीला काही नसेल तर अशा वेळेला आपल्याला हा एक उत्तम असा पर्याय असतो. बेसन आणि भाकरी, गरम गरम भाकरी आणि गरम बेसन हा अत्यंत आवडीचा असा मेनू आहे आमच्या घरामध्ये. हिरवी मिरचीचा ठेचा चांगला परतून होतोय, छान असा वास सुटलाय. यात आपण टाकूया थोडीशी हळद. या मिश्रणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता थोडासा आपण गॅस एकदम लो फ्लेमवर ठेवूया आणि हे जे बेसन आहे, हे बेसन जे मी भिजवलेलं होतं, हे बेसन आता आपण याच्यामध्ये टाकू. मिक्स करून घेऊ चांगलं. छान सुगंध सुटलाय. त्याच्यात टाकू आपण मीठ. मिक्स करून घेऊ चांगलं. याच्यात टाकू आपण अशी भरपूर अशी कोथिंबीर.
याला आता आपण कमी गॅसवर चांगलं दहा मिनिट थोडंसं वाफेवर शिजवण्यासाठी ठेवूया. आता कमी गॅसवर हे असं झाकण ठेवून आपण थोडंसं दहा मिनिट असे छान असे त्याला वाफ येऊ देणार आहेत, म्हणजे ते चांगले चांगलं शिजून निघेल. दहा मिनिट झालेले आहेत, आपण बघू आता बेसन. हां, खूप छान वास तर एवढा छान सुटलेला आहे ना. तर असं हे गरम गरम बेसन भाकरी सोबत कांदा लिंबू याच्यासोबत खूपच असा झक्कास असा हा बेत होतो. मी तुम्हाला काढून दाखवते. आपलं अगदी कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये झटपट असं गरम गरम बेसन तयार झालेलं आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. Thank you.